लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी एका तरुणावर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीनुसार तरुणाने पीडितेला 27 ऑगस्ट 2025 रोजी दुसऱ्या मुलीशी साखरपुडा करून फसवल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आसुदभाग येथील रहिवासी असलेली पीडित तरुणी आणि मुरुड येथील रहिवासी असलेल्या आरोपीची ओळख 2023 ते 2025 या कालावधीत झाली होती. आरोपीने पीडितेशी प्रेमसंबंध प्रस्थापित करण्यासाठी तिचा वारंवार पाठलाग केला आणि तिला भेटण्याचा प्रयत्न केला. त्याने पीडितेच्या आईवडिलांचा विश्वास जिंकून तिला लग्नाचे आमिष दाखवले. त्यानंतर त्याने पीडितेसोबत फिरायला जाण्याच्या निमित्ताने तिच्या शरीरास वारंवार स्पर्श करून शरीर संबंधांची मागणी केली. पीडितेने आरोपीच्या या मागणीला नकार दिल्यावर "मी तुझ्याशीच लग्न करणार आहे, मी तुझा होणारा नवरा आहे" असे सांगून त्याने तिला शरीर संबंधांसाठी वारंवार दबाव आणला. इतकेच नव्हे तर "मला तुझे फोटो हवे आहेत" असे सांगून त्याने पीडितेकडे शारीरिक सुखाची मागणी केली, असेही तक्रारीत नमूद आहे.